अतिशय दुःखद अशा अंतकरणाने देशाचे नेते माननीय स्वर्गीय साहेब यांच्या जलदानाच्या निमित्तानं उपस्थित त्यांच्यावर प्रेम करणारे महाराष्ट्रातील आणि देशातील अनेक म्हणजे गुजरातचे खासदार साहेब आलेले आहेत केंद्रीय मंत्री येत आहेत बेंगलोरवरून कार्यकर्ते आलेत दिल्लीवरून चव्हाण साहेब आलेत अशी देशातून अनेक साहेबांवर प्रेम करणारे कार्यकर्ते साहेबांना अखेरचे मानवंदना देण्यासाठी इथे आलेले आहेत खर तर सहा आठशे मुलं सायंकाळी साडेसहा वाजता साहेब आपल्याला सोडून गेले आणि साहेबांच्या दुख दुःखद निधनाची बातमी जशी या तालुक्यामध्ये पसरली महाराष्ट्रात पसरली तशी या तालुक्याच्या पंचकांना मुळा प्रवरा आढळा कृष्णवंती आणि म्हाळुगी ह्या था स्तब्ध झाल्या सय्याद्रीचं शिखर कळसुबाई हे नतमस्तक झालं आणि महाराष्ट्र हळहळला खर तर साहेबांनी काय केलं हे माझ्या अगोदरच्या सर्वच वक्त्यांनी सांगितलं माननीय थोरात साहेबांनी आपल्या वीस मिनिटाच्या भाषणामध्ये पंधरा मिनिट निळवंडेवर घेतली काय आहे निळवंडा ह्या नवीन पिढीला काही माहीत नाही पण गेली सत्तेचाळीस वर्ष जो प्रकल्प रखडला होता तो मार्गी लावण्याचं काम आणि त्यातून शेतकऱ्याच्या शेतामध्ये पाणी जाण्याचं जा श्रेय हे पिचड साहेबांना देण्या पलीकडलं कुणालाही दिलं जाऊ शकत नाही निळवंट धरणाची उंची इतकी आहे की देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजींनी मन की बात ह्या आपल्या कार्यक्रमामध्ये निळवंट धरणांचा उल्लेख केला काय हा प्रकल्प आहे की सत्तेचाळीस वर्ष हा प्रकल्प रच आणि मी प्रकल्प पाहण्यासाठी जाणार असं त्यांनी मन की बात मध्ये सांगितलं होतं आणि गेल्या वर्षी एप्रिल महिन्यामध्ये या देशाचे पंतप्रधान खर तर या देशामध्ये अनेक धरणं निर्माण झाली पण भाकरा नांदगल धरणाला इंदिरा गांधीने भेट दिली ज्यावेळेस त्यांचे स्वीय सचिव डॉक्टर स्वामीनाथन यांनी पंजाबची हरित क्रांती केली आणि नंतर भाकरा नांदगल धरणाला पंतप्रधानांनी भेट देणारे इंदिरा गांधी पहिले पंतप्रधान होते आणि या देशामध्ये निळवंड्या धरणाला भेट देणारे दुसरे पंतप्रधान हे नरेंद्र मोदी आहे इतकी उंची या निळवंड धरणाची आहे हे धरण मानलं पंचाळीस वर्ष या तालुक्यामध्ये अनेक विकासाचे काम केले माझ्या अगोदर विजय भाऊने सांगितलं की विरोधक जरी असला तर त्याला आपलं करण्याचं काम साहेबांनी केलं एकोणीसशे ब्याऐंशी साली मी राजकारणामध्ये आलो आणि सतत तीस वर्ष साहेबांच्या विरोधात संघर्ष केला त्यावेळेस या व्यासपीठ्यावर बसलेली तालुक्यातली सगळे पुणारी मंडळी साहेबांच्या बरोबर होती आणि मी एकटा साहेबांशी संघर्ष करत होतो परंतु माझं सौभाग्य असं आहे की शेवटच्या बारा वर्षामध्ये सगळे पुणारी मंडळी साहेबांना सोडून गेली पण साहेबांच्या शेवटापर्यंत मी साहेबांच्या बरोबर राहिलो तर दोन महिन्यापूर्वी भंडारदारा धरणाचं नामकरण राघोजी बांगरे जलाशय करण्यात आलं त्या कार्यक्रमामध्ये साहेबांनी लंब चौड चाळीस पंचेचाळीस मिनिटाचं भाषण केलं आणि त्या भाषणामध्येच साहेबांना आपला मृत्यू समजला होता ते भाषण करत असताना साहेबांचे शेवटचे उद्गार असे अरे आता माझं सगळं संपलंय पण जीव कुठलाय या पोरामध्ये वैभवमध्ये जीव कुठलाय हे सांगून साहेबांनी आपला शेवटचा निरोप घेतलेला आहे खर तर साहेबाची उंची एवढी मोठी होती जुंधच्या प्राध्यापकाने श्रद्धांजलीच्या भाषणामध्ये सुरुवात अशी केली की निसर्गवासी के पिजड साहेब आणि आम्ही सुरुवात करतो वैकुंठवाची पिचड साहेब खाडे सर ज्याला समजेल त्यालाच समजेल पिचड साहेब त्यातले नव्हते पिचड साहेब कायम सांगायचं आहे मानवता ही माझी जात आहे भ्रांत झालेल्या माणसांचे अंतकरणं हे माझं शेत आहे त्या शेतामध्ये श्रद्धेचं बीज लावण्याचं काम मी करीन परंतु समाजामध्ये विद्वेष समाजामध्ये द्वेष आणि समाजामध्ये भांडण लावण्याचं काम मी कधीच करणार नाही हा मतदारसंघ जरी राखीव असला तरी साहेब आमदार असले कारखान्यावर जरी दे चेअरमन असले तरी एकोणीस डायरेक्टर हे बहुजन समाजाचे असायचे वैभव बहुजन दूध संघाचे डायरेक्टर असले चेअरमन असले तरी एकोणवीस डायरेक्टर हे मराठी समाजाचे आहेत आणि म्हणून सगळ्या समाजाला बरोबर घेऊन काम करणारा हा अवलेया आज आपल्यातून गेलेला आहे खरं तर साहेबांच्याबद्दल किती बोलावं हे कमीच आहे साहेबांनी कधी कुणाला दुखवलं नाही साहेबांचे शेवटचे शब्द होते की मी कधीही कुणाच्या वैयक्तिक प्रपंचामध्ये लक्ष घातलं नाही कधी कुणाला वैयक्तिक त्रास दिला नाही कुणीही मला किंवा माझ्या कुटुंबियांना त्रास देऊ नये आणि हेच खरी साहेबांना खऱ्या अर्थानं श्रद्धांजली ठरणार आहे मी चरमचरणी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो की या दुःखातनं महाराष्ट्रातला आदिवासी समाज असेल बहुजन समाज असेल वैभव असेल किंवा वैभवांचं कुटुंब असेल या कुटुंबाला ह्या दुःखातनं साव करण्याची क्षमता परमेश्वराने द्यावी आणि माझ्या पिसर साहेबांना परमेश्वराने यहलोकामध्ये अतिशय उच्च शपथ द्यावं आणि त्यांचा सन्मान करावा एवढी विनंती परमेश्वर चरणी करतो आणि माझे दोन शब्द संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र साई दृष्टी नेत्रसेवा चष्मा घर अकोले शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्मा घर आमच्याकडे टायटन फास्ट ट्रॅक प्युमा ओकले वेलॉसिटी सी के रेबन आय डी बोग पोलीस स्टेपर स्कॉट करेरा टॉमी हिलफिगर हिलर क्रिझाईल झाईस प्राईम ब्रॉन्झर यश बॉश अँड लॉन जॉन्सन अँड जॉन्सन अल्कॉन आदी कंपन्यांच्या फ्रेम सनग्लासेस लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव एक अधिकृत विक्रेते आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीन द्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी जाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ऍपल कंपनीचा टॅब तज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी काजबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपीनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदि अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले अकोले शहरातील एकमेव चष्माघर आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला आय हॉस्पिटल नाशिक यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी साडे दहा ते साडेतीन पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्मा घर इथे उपलब्ध राहतील आमचा पत्ता साई दृष्टी नेत्रसेवा चष्मा घर अकोले बस स्थानकाच्या मागील बाजूस जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे अकोले तालुका अकोले जिल्हा अहमदनगर संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव